नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक अशी कथा ऐकणार आहोत जी कथा अतिशय सुंदर आणि मनाला शांती देणारी कथा आहे. आपल्या कथेचे नाव आहे नामस्मरणाचे महत्त्व. आजचे युग हे खूपच धावपळीचे युग आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये एक चिंता असते व मनाची अस्थिरता भंग होत चालली आहे. मनामध्ये शांती नाही तर अशांत अशांतता नांदत आहे. अशा वेळी जे साधे, सोपे व सर्वात प्रभावशाली आणि सर्वांसाठी खुले आहे ते म्हणजे देवाचे नामस्मरण. आजही कथा तुमच्या आमच्या मनाला सहज स्पर्श करते आणि तुमच्या आमच्यासारख्याला देवाचं नाम घेण्यासाठी मजबूर करते, नामस्मरणाकडे वळवते. खूपच वर्षापूर्वीची ही एक गोष्ट आहे. एका गावामध्ये गौतम नावाचा एक गरीब माणूस राहत होता. त्याचे शिक्षण नव्हते ना त्याच्याकडे खूप धनसंपत्ती होती ना मोठमोठी मंदिर किंवा पूजापाठाचे काहीच साधन देखील नव्हते. तो गौतम दिवसभर इतरांच्या शेतात मजुरी करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवायचा, आपल्या पोटाची खळगी भरायचा. पण गौतम याची पांडुरंगावर खूप मोठी श्रद्धा होती. पांडुरंगाकडे एक अमूल्य गोष्ट होती जी त्याच्या ओठांवर सतत असायची, ते म्हणजे देवाचे नामस्मरण. कोणतेही काम करताना तो विठ्ठल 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 विठ्ठल, कुठेही चालताना राम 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 आणि एखाद्या दुःखात जर पडला तर सतत हर हर महादेव हर हर महादेव असा नामजप करायचा. एकही क्षण असा नव्हता की तो नामस्मरण करत नसायचा. त्या गावातील बरेच लोक त्याची थट्टा करायचे, त्याची मस्करी करायचे. अरे, नाव घेऊन कुणाचं पोट भरतं का? फक्त तू नामस्मरण करतो, नाम नाम देवाचे सारखं नाम घेतल्यामुळे नाव घेतल्यामुळे तुला मिळतं तरी काय? जरा कामं करीत जा आणि पैसे कमव. गौतम त्या माणसांना हसून उत्तर द्यायचा, अरे माझं कामही चालू आहे आणि माझे सतत नामस्मरण देखील चालू आहे. गौतम कधी कोणाशी वाद घालायचा नाही, कोणाशी रागात बोलायचं नाही आणि कोणाबरोबर भांडायचं देखील नाही. त्याचे जीवन म्हणजे अगदी साधे सोपे होते आणि मनही देखील शांत होते. एकदा काय झाले, त्या गावावर खूप मोठे संकट आले.
गावामध्ये दुष्काळ पडला. पिण्यासाठी पाणी नाही व पीक देखील उगवले नाही. त्या गावातील लोक प्रचंड घाबरले आणि प्रत्येकजण चिंतेत पडला. गौतमकडेही काहीच उरलं नव्हतं. त्या रात्री गौतम मंदिरात गेला. मंदिरामध्ये जाऊन देवाच्या देव्यासमोर बसला आणि डोळे बंद करून मनातल्या मनात म्हणू लागला, हे देवा, माझ्याकडे काही मागण्यासारखं नाही. फक्त तुझं नाव माझ्या ओठांवर, तुझे नाव कायमस्वरूपी असू देत. त्या दिवशी गौतम रडला नाही, काहीही त्याने तक्रार केली नाही. फक्त मनामध्ये सतत देवाचे नामस्मरण करत राहिला. दुसऱ्या दिवशी काय झाले, अचानक पावसाचे ढग जमा झाले व हळूहळू पाऊस पडू लागला. गावातील लोकांना वाटले, हा काय चमत्कार आहे? पण गौतम म्हणाला, हा चमत्कार नाही, ही माझ्या देवाची नामस्मरणाची कृपा आहे. गौतमचे जीवन बदललं, पण त्याचा अहंकार कधीच वाढला नाही. तो अधिक अधिक नम्र होत गेला आणि शांत देखील झाला. काही दिवसांनी एक संत त्या गावामध्ये आला. त्या संतांनी पाहिलं की गौतम फार गरीब असूनही अत्यंत तेजस्वी आणि बलवान दिसत आहे. संतांनी त्याच्याकडे विचारपूस केली, गौतम, तुझ्याकडे काय साधना आहे? कोणत्या देवाची साधना आहे? गौतम त्यावर महाराजांना बोलला, महाराज, माझी एकच साधना आहे, फक्त देवाचे नामस्मरण. तेव्हा गावात आलेले संत गौतमला म्हणाले, जिथे जिथे नाम आहे तिथे दे तिथे तिथे देव अवश्य आहे. जिथे जिथे देव आहे तिथे दुःख कधीच टिकू शकत नाही. भक्त हो, नामस्मरण म्हणजे फक्त शब्द देखील नाही, शब्दच नाही. नामस्मरण म्हणजे आपल्या मनाला लाभलेली एक शांतता आहे. दुःखामध्ये धीर देणारी एक अवलौ अलौकिक शक्ती आहे. संकटामध्ये पाठीशी उभा राहणारी अमोल देणगी देवांची आहे. आपल्या जीवनाला दिशा देण्याचे काम देखील देवाचे नामस्मरणच क ठरवते. संत तुकाराम महाराज म्हणतात, नाम घ्या रे नाम घ्या, नामाविन नाही तरणोपाय. या कलयुगामध्ये मोठी तपश्चर्या शक्य नाहीच, पण सर्वांना नाम घेणे सहज आणि सोपे आहे. त्यामुळे सर्वांनी देवाचे स्मरण करत चला. भक्त हो, आजच आपल्या मनामध्ये ठरवा, आपण कुठेही चालताना, कोणत्याही घरात काम करताना, बाहेर काम करताना, दुःखामध्ये असताना, आनंदामध्ये असताना एकच नाव घ्या, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. नाम तुम्हाला बदलणार नाही, पण तुमचे आमचे जीवन नक्की बदलू शकेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.